महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्र राज्यतर्फे दि. 5 मार्च पासून बेमुदत धरणे कामबंद आंदोलनास सुरुवात करण्यात आली आहे. पूर्णविराम. प्रशासन यांनी पुढाकार घेत महानिर्मिती प्रकाशगड सांघिक कार्यालय बांद्रा मुंबई येथे संयुक्त कृती यांचे सोबत बैठक आयोजित करण्यात आली. मानसदर बैठकीत कोणताही ठोस निर्णय घेण्यात आला नाही. त्या अनुषंगाने संयुक्त कृती समितीच्या वतीने एकमताने निर्णय घेण्यात आला की महानिर्मिती, महापारेषण व महावितरण कंपनीत कंत्राटी सेवेत काम करीत असलेल्या कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे कामबंद आंदोलन असेच सुरू राहील. महाराष्ट्र राज्यातील चंद्रपूर, खापरखेडा, कोराडी, पारस येथील प्रत्येकी एक संच बंद झाला तर भुसावळ येथील संचातून कमी वीज निर्मिती होत असताना दिसत आहे. भुसावळ येथील तब्बल 2000 कंत्राटी कामगार आंदोलनाला सहभागी आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील सर्व औष्णिक वीज निर्मिती केंद्रात मागील काळात दि. 28 व 29 फेब्रुवारी 2024 रोजी 2 दिवसीय धरणे आंदोलन करण्यात त्यावेळी देखील 95% कामगार सहभागी झाले होते. शासन प्रशासन स्तरावर धोरणात्मक निर्णय घेण्यात आला नाही म्हणून आंदोलनाचा सहावा टप्पा पार पाडण्यासाठी कामगारांची एकजूट दिसून येते. राज्यातील सर्व औष्णिक वीज निर्मिती केंद्र तसेच वीज वितरण कंपनीतील कामगार तसेच महापारेषणचे कामगार देखील या बेमुदत धरणे आंदोलनात सहभागी आहेत. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
शकील, भीम आर्मी जळगाव जिल्हा कामगार अध्यक्ष, आझाद कामगार एकता युनियन राष्ट्रीय सचिव. आम्ही आमचे न्याय व हक्काधिकार करता इथं सर्व कंत्राटी कामगार इथे आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. आमचा हे सहावा टप्पा आहे, ज्याच्या नामीने प्रशासनाला आणि सरकारला, राज्य सरकारला याचे सर्व ठिकाणी पत्रव्यवहार करून आज सहावा टप्प्याची सुरू झालेली आहे. 5 तारखेपासून बेमुदत आंदोलनाचा इशारा कंत्राटी कामगारांना आपले न्याय हक्क करता सरकारला दिलेला आहे. अजून आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कंत्राटी कामगारांच्या कुठलीही गोष्ट घेतलेली नाही सरकारनं आणि प्रशासनानं आणि कुठलाही न्याय द्यायचा यांचा काही यांचा असं यांना काही वाटत नाही की एवढ्या कंत्राटी कामगाराला आपल्या हक्कावर न्याय करता रोडवर उतरून आहे. NMR आणि आमचे खूप काही आमचे कंत्राटी कामगाराचे बरेचसे मागणे आहे, ज्याचा ना कंत्राटी कामगार आज पुन्हा महाराष्ट्र रोडवर उतरून आलेला आहे. सरकारनं हे मान्य कधी मानले नाही तर याचा ना पुन्हा महाराष्ट्र अंधारात जाईल. या सरकारला
भाऊ, आज तुमचं जे आंदोलन चालू आहे त्याबाबत काय सांगाल?
आमचं हे आंदोलन आज सहाव्या टप्प्यामध्ये येऊन ठेपलेलं आहे. आमचं टप्पेवारी आंदोलन होतं. पहिला टप्पा 9 तारखेचा होता. त्या टप्प्यामध्ये सर्व वीज निर्मिती केंद्रांना मुख्यमंत्र्यांपर्यंत निवेदन पोहोचवणे, त्यानंतर कामगार आयुक्तांना निवेदन, कलेक्टर साहेबांना निवेदन, प्रत्येक जिल्ह्यात 36 जिल्ह्याच्या 36 कलेक्टर साहेबांना निवेदन दिले. त्यानंतर आमचे विविध टप्प्यामध्ये आंदोलन सुरू होते. आज आमचा सहावा टप्पा, 28-29ला आमचा पाचवा टप्पा पार पडला, 28-29 फेब्रुवारीला. त्या टप्प्यामध्ये कामगारांना शाश्वत रोजगार व कायम काम करणे, कामगारांना कायम करणे या संदर्भाच्या आमच्या मागण्या आहेत व सोबतच NMR करणे अशी आमची मागणी आहे. 28-29 फेब्रुवारीला जे आंदोलन झालं ते 2 दिवसाचं लाक्षणिक उपोषण होतं आणि आज काल रात्रीपासून, परवा रात्रीपासून, रात्री 12 वाजतापासून जे आंदोलन सुरू आहे 5 तारखेपासून, हे बेमुदत स्वरूपाचं आंदोलन आम्ही या ठिकाणी पुकारलेलं आहे व तरी शासनाला जाग जर नाही आली तरी अजून हे आंदोलन अजून यापुढे तीव्र होईल. आमच्या खापरखेडा, कोराडी, चंद्रपूर येथील संच बंद पडत आहेत. भुसावळमध्ये संच बंद बंद पडण्याच्या तयारीतच आहेत व मध्ये जे कामगार गेलेले आहेत त्या कामगारही हतबल झालेले आहेत. त्यांचीही काम करण्याची मानसिकता राहिलेली नाही आहे. त्यांची पिळवणूक फार मोठ्या प्रमाणात चालू आहे कंत्राटदारामार्फत. तसंच आमच्या ज्या कृती समितीमार्फत ज्या मागण्या आहेत, महाराष्ट्र राज्य वीज मंडळ संयुक्त कंत्राटी कामगार संयुक्त कृती समितीच्या ज्या मागण्या आहेत, या मागण्यामध्ये कामगारांना शाश्वत
महाराष्ट्र राज्यव्यापी कृती समिती आंदोलन पुकारत आहे. यामध्ये वेतनवाढ, NMR आणि रिटायरमेंट झाल्यानंतर 10 लाख रुपये व काम करताना काही इजा झाल्यास 15 लाख रुपये शासना विमा वगैरे देण्यात यावा, हे सर्व मागण्या घेऊन राज्यव्यापी आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. या राज्यव्यापी आंदोलनाची नोंद माननीय ऊर्जा मंत्र्यांनी लवकरात लवकर घ्यावी, आम्ही अशी कृती समितीतर्फे त्यांना विनंती करतो. अन्यथा महाराष्ट्र अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही, अशी मी त्यांना सूचना करतो.
हम सब एक है। अब की बार, अब की बार हमारी मांगे पूरी करो, हम सब एक है। हम सब एक है। हम सब एक है। कामगार एकजुटीचा।